ब्लॉगच्या दुसऱ्या दिवशी आपला माईक हरवला आहे.
पद्या इकडे तिकडे बोंबलत हिंडतोय. आता हा माल आपण जबलपूरला पाठवतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण उठलोय, तुम्ही बघू शकता आज आपल्याला जरा उठायला उशीर झालाय. आज 4 वाजलेले आहेत. रोजच्या प्रमाणे आता आपण आपलं आंघोळीचं पाणी चालू केलेलं आहे. आज आपल्याला माल पण थोडा कमी आहे, त्याच्यामुळं आपण उठायला जरा उशीर केलाय. तर चला आंघोळ करून भेटू. तर मित्रांनो आता आपला आवरला आहे आणि आपण आता दुकानात जायला निघालेलो आहे. आज आपला ब्लॉगचा दुसरा दिवस आहे. आज आपला सेकंड ब्लॉग अपलोड होणार आहे. आणि बऱ्याच अशा गोष्टी असतात त्या असं दुकानात जाताना विसरतोय का विसरतोय का आपण वाटत असतो. तर माझा गॉगल भेटत नाही 2 दिवस झालं. खाली आलोय मित्रांनो आपण, हे बघू शकता तुम्ही नाईट वातावरण. आपली गाडी आज आपल्याला धुवायला पाहिजे, कारण की गाडी खूप खराब झाली आपली. तर मित्रांनो आपण दुकान चालू केलेलं आहे, तर बघू शकता पद्धतीने दुकान चालू केलेलं आहे आणि गिऱ्हाईक पण चालू झालेलं आहे.
ब्लॉगच्या दुसऱ्या दिवशी आपला माईक हरवला आहे.
आपण दुकानात शोधत आहे पण कुठं भेटेना झालाय.
आता परत खर्च वाढलाय, नवीन माईक घ्यायला लागणार आहे. अवघड काम आहे.
मित्रांनो बघा, आज आपण दुकानावर शेवंती आणि नामधारी आणला आहे विकायला. शेवंती आपण 50-60 काढली आहे आणि नामधारी 30-40 रुपये काढलेला आहे. नामधारी जरा मिक्स निघाल्यामुळं प्रॉब्लेम आहे आणि बाकी शेवंती सगळी संपली आहे. बाकी थोडाच माल राहिला, बघू शकता. आता हा माल आपण जबलपूरला पाठवतोय. हे अशा प्रकारे पॅकिंग केलं जातं. मित्रांनो आपला हरवलेला माईक भेटलेला आहे. व्हिडिओ बनवताना पोरं आपल्याला आवाज देतात. एक जण इथं आपला व्हिडिओ बघत बसलाय. आपला सगळा माल संपलेला आहे. तुम्ही बघू शकता दुकान पूर्ण मोकळं झालंय. शुभम शेठ आपला हिशोब करतात. पद्या इकडे तिकडे बोंबलत हिंडतोय. आपला सगळा माल संपला आहे आणि आता आपण दुकान बंद केलं आहे. तुम्ही बघू शकता आपला सगळा हिशोब झालेला आहे आणि आता आपण सगळं दुकान बंद करून निघालो आहे. बघू शकता तुम्ही, ही एक पेटी राहिली आहे, ते आपल्या गिऱ्हाईकाला द्यायची आहे. तर मित्रांनो आता आपण घरी निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता आता आपण गाडी काढत आहे. हा मार्केटचा बॅक साईड एरिया आहे. हा बघा केवढा मोठा टावर आहे, सनशाईन टॉवर. तुम्हाला मार्केटला यायचं असलं तर सनशाईन टॉवर सर्च करत जावा, तुम्ही ऑटोमॅटिक मार्केटला पोहोचाल.
तर चला घरी जाऊया. नमस्कार मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहे. आता वाजल्यात 1. आपण रात्री 4-4:30 वाजता घरून निघलो होतो. आज थोडा आपल्याला उशीर झाला घरी यायला. आणि आज आपला ब्लॉग बनवायचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसाच्या मानाने आज आपण चांगलं केलंय. थोडा प्रॉब्लेम असा होतोय की आपला जो आवाज आहे तो आपल्या ह्या माईकपर्यंत पोचत नाही, त्याच्यामुळं हा माईक आपल्याला असा हातात पकडायला लागतो. त्याच्यात हा दुसऱ्याच दिवशी हरवलेला. योगायोगाने नशिबाने तो भेटला आपल्याला. दुकान बंद करताना आपण जेव्हा साफसफाई करत होतो तेव्हा आपल्याला आपला माईक भेटलेला आहे. आणि काल जो आपण ब्लॉग टाकला आहे त्या ब्लॉगला आपल्या बऱ्याच मित्रांनी परत मार्केटमधल्या पब्लिकनी चांगला सपोर्ट केलाय. बरेच शेतकऱ्यांनी सुद्धा आपला अकाउंटला सबस्क्राईब केलंय. आणि हळूहळू बघू आपण आपल्या ग्रुपमध्ये जे काय नवीन दाखवता येईल ते आपण दाखवायचा 100% प्रयत्न करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं 1 कोटीचं जे टार्गेट आहे ते तर आपण पूर्ण करणारच आहे. हळूहळू आपल्याला दुकानावरचा अजून व्ह्यू कसा वाढवता येईल ते आपण त्याच्यावर जरा काम करणार आहे. आता त्याला मला बरंच सामान अजून घ्यायला लागणार आहे. ते आता कामाच्या टायमिंगमधनं काय ते पॉसिबल होत नाही. आता तुम्ही बघू शकता 1 वाजला आहे. आता 1 वाजलेला आहे. आपल्याला 1 वाजता आपण झोपलो की आपण आता उठतो रात्री 8-9 वाजता. जेवण करून आपण परत झोपतो. त्याच्यामुळे शक्यतो दिवस हा आपल्याला बघायला मिळत नाही. जे काय असेल ते आपलं रातचंच होतं. त्याच्यामुळं एका दिवस टाइम काढून आपण ते शॉपिंग करायला जाऊ. मग बघूया कधी जातो आपण शॉपिंग करायला. चला मित्रांनो, गुड नाईट.